अमरावती शहरातील जेल क्वार्टर चौकातील फ्रेजरपुरा पोलीस चौकी समोरील रस्त्यावरून दुसऱ्या चौकाकडे अनेक विद्यार्थी जात असतात. अशातच चांदूर रेल्वे मार्गावर येणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ असताना भीषण अपघाताची भीती निर्माण झाली आहे. यामुळेच पोलीस चौकीसह जेल क्वार्टर चौक, चपराशीपुरा चौकात गतिरोधक लावण्यात यावे अशी मागणी भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने मनपासह सार्वजनिक बांधकाम विभागाला याआधी करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने यावर दुर्लक्ष केले. आठ दिवसात निवेदनाची मागणी केली नाही तर रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा भीम ब्रिगेड वतीने दिला होता. अखेर सहा ऑगस्ट रोजी भीम ब्रिगेडचे संस्थापक राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात थेट रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मनपा शाळा क्रमांक तेराच्या उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठा सहभाग घेतला. दोन्ही रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाच्या विरोधात थेट घोषणाबाजी करण्यात आली. काही वेळाने लोटांगण घेऊन भीम ब्रिगेड पदाधिकाऱ्यांनी आपला रोष व्यक्त केला. रस्ता रोको आंदोलनामुळे चांदूर रेल्वे मार्गावरील शेकडो वाहने एकाच ठिकाणी रस्त्यावर थांबली. आंदोलनाची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्यासह पोलीस ताफा तात्काळ दाखल झाला. काही वेळाने आश्वासन मिळाल्याने रस्ता रोको आंदोलन रद्द करण्यात आले. जर येत्या काही दिवसात निवेदनाची दखल घेऊन रस्त्यावर गतिरोधक बसविले नाही तर भीम ब्रिगेड संघटना आक्रमक आंदोलन करेल असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हजरत टिपू सुलतानचा, छत्रपती शिवाजी महाराज की भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचा. या सार्वजनिक बांधकाम विभागाचं करायचं काय? या ठिकाणी आजच्या आज किंवा उद्या सकाळी तात्काळ स्पीड ब्रेकर बसवावे अशी आमची आजची मागणी आहे. ठाकरे बोला.